नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा शहरात किरकोळ कारणावरून एका तरुणीवर झालेल्या चाकू हल्ल्यानंतर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. याच घटनेच्या निषेधार्थ आज शहादा शहरात आदिवासी संघटनांनी बंदची हाक दिली असून सकाळपासूनच व्यापारी प्रतिष्ठाने बंद असल्याचं दिसून येत आहे. शहादा शहरातील मलोणी भागात किरकोळ भांडणातून दीपाली सागर चित्ते या तेवीस वर्षीय महिलेवर एकोणतीस डिसेंबर रोजी चाकूने हल्ला करण्यात आला होता. यानंतर तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र तीन तारखेला तिची प्रकृती खालावल्याने तिला सुरत येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. काल तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज आदिवासी संघटनांनी शहादा बंदची हाक दिल्याने त्याचे पडसाद शहरात उमटताना दिसून येत आहेत. या प्रकरणी शहादा पोलिसात गुन्हा दाखल असून दोन आरोपी अटकेत असून त्यांची पोलीस कोठडीत रवानगी देखील झाली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.